एका ठिकाणी धुवाधार पाऊस तर दुसरीकडे कोरडी ठक्क जमीन, हे वळीव पावसाचं खास वैशिष्ट्य. त्यानुसार आज Kolhapur आत वळवाच्या पावसानं हजेरी लावली. दुपारी अडीच नंतर अचानक हवामान बदललं आणि सोसाट्याचा वारा वाहू लागला. धुळीचे लोट उठले, झाडे वाकायला लागली आणि पावसाळी हवामान तयार झालं. दुपारी तीन नंतर कागल, शियेफाटा, टोप, संभापूर आणि panhala तालुक्यात काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी तुरळक पाऊस झाला. पण त्याचवेळी Kolhapur शहरात पावसाचा टिपूसही नव्हता. कागल शहरासह तालुक्याच्या पूर्व भागाला पावसानं आज अक्षरशः झोडपून काढलं. त्यामुळे वाढत्या उष्म्यानं त्रस्त झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. अगदीच अंगाची लाही लाही करणारा उष्मा एक मे नंतर थोडासा निवळला आहे, पण अजूनही उन्हाळा कायम आहे. त्यामुळे साऱ्यांनाच वळीव पावसाची प्रतीक्षा आहे. हवामान खात्यानं गुरुवारीच पावसाचा अंदाज वर्तवला होता. हा अंदाज खरा ठरवत आज दुपारी दोन नंतर Kolhapur जिल्ह्यात अचानक वातावरण बदललं. बाहेर कडक ऊन आहे असं वाटत असताना सोसाट्याचा वारा सुटला आणि धुळीचे लोळ उठले. वेगवान वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या, पानं यांचा कचरा तयार झाला. सुमारे अर्धा तास वादळी वाऱ्यानं Kolhapur जिल्ह्यात हजेरी लावली. त्यानंतर काही ठिकाणी पावसाला सुरुवात झाली. Kolhapur शहराला पावसानं हुलकावणी दिली, मात्र कागल, panhala, शिये, टोप, संभापूर या भागात काही ठिकाणी पाऊस झाला. कागल तालुक्यात आज दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली. सुमारे सव्वा तास झालेल्या जोरदार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं, पण पावसानं हजेरी लावल्यानं वातावरणात सुखद गारवा निर्माण झाला. मौजे सांगाव, कसबा सांगाव, सुळकूड, रणदिवेवाडीसह पंचतारांकित औद्योगिक वसाहतीला आज पावसानं झोडपून काढलं. कागल नवोदय विद्यालय शेजारील माळावर असलेल्या वीटभट्टीवर वीज पडून दोघेजण गंभीर जखमी झाले. आज दुपारी अडीच तीन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. सतीश कुंभार यांची वीटभट्टी आहे. वादळी पाऊस आल्यानं कुंभार यांच्यासह सात जण विटांवर ताडपत्री झाकत होते. यावेळी ताडपत्रीवरील दोरी ओढत असताना दोरीवरच वीज पडली. त्यामध्ये सतीश कुंभार, छाया कुंभार, साधना कुंभार, नागेश कासोटे, उमेश घाऊट, दीपक शिरोळे यांना विजेचा धक्का बसला. त्यातील गंभीर जखमी असलेले उमेश घाऊट यांच्यावर cpr रुग्णालयात तर शिरोळेवर कागलच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत.